नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सुमित्रा आणि सोबतच ओवी दोघीही जणी रंग खेळत असतात. तेव्हा मात्र आता रंग खेळताना तिथे ऐश्वर्या येते आणि लगेचच ती मात्र ते रंगाचं ताट उधळून लावते आणि त्यामुळे आता सुमित्राचा संताप होतो. त्यानंतर मात्र ऐश्वर्या बोलू लागते की काय गं, तुला कळत नाही का? आणि तेवढ्यात आता लगेचच सुमित्रा तिला म्हणते, तुला समजत नाही का, लहान मुलीशी असं बोलतात का? तर तेव्हा लगेचच ती म्हणते, नशीब समजा तिच्याशी बोलले आहे असं तर वाटतं आहे ना, तिला मारावंच. तर लगेचच आता जानकी म्हणते, हात तर लावून दाखव माझ्या मुलीला, नाही तुझा हात तोडून दुसऱ्या हातात दिला तर काय. त्यानंतर मात्र आता लगेचच इकडे पुन्हा सुमित्रा ही ऐश्वर्याच्या अंगावर धावून जाते, कारण आता ती म्हणत असते की माझे सासरे वारले आहे आणि हे ऐकून मात्र सुमित्रा आता ऐश्वर्याला मारायलाच लागते. तेव्हा मात्र ती पुन्हा एकदा सारंगाला पुढे करते. त्यानंतर आता तिची अवस्था बघून शर्वरी पुन्हा तिला समजवण्याचा प्रयत्न करते, आई असं वागू नको, भानावर ये, तू असं का वागते आहेस, असं तिला प्रेमाने समजून सांगत असते. परंतु आता लगेचच आपले नाना नाहीये असं म्हटल्यावर आता पुन्हा एकदा सुमित्रा शर्वरीच्या कानाखाली मारते आणि सांगते, ज्या बापाने तुला लहानाचं मोठं केलं त्या बापाबद्दल तू असं सणाच्या दिवशी दळभद्री बोलते का, तुला लाज वाटत नाही का? आणि असं म्हणून तिला लांब ढकलून देते. त्यानंतर इकडे आता सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो सुमित्राच्या वागण्याने, परंतु आता शर्वरी मात्र जानकीला दोष देते आणि ऐश्वर्याच्या मनासारखं होत असतं. दुसरीकडे मात्र आता पुन्हा एकदा ऐश्वर्या आणि जानकीमध्ये वाद सुरू होतो. त्यानंतर मात्र आता सगळेजण पुन्हा तो प्रकार शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. दुसरीकडे मात्र आता घरामध्ये सगळ्यांच्या लक्षात येतं की जानकीने मधुभाऊंना इथे लपवून ठेवलेलं आहे. त्यामुळे आता सौमित्र आणि अवंतिका तिला सल्ला देतात की तुम्ही त्यांना इथनं परत पाठवून द्या, कारण तुम्ही आणि ऋषिकेश भाऊजी पुन्हा अडकून जातील, त्यामुळे हा प्रॉब्लेम होऊन जाईल. ऋषिकेश दादा आधीच अडकलेले आहे आणि त्यामुळे अजूनच मोठा प्रॉब्लेम होईल असा सल्ला मात्र ते तिला देतात. परंतु आता तिलाही काहीच कळत नसतं, कारण ती सांगते ते काही केलं तरी माझे बाप आहे आणि असं कसं त्यांना मी सोडून देऊ, आणि त्यामुळे तिलाही फार टेन्शन येतं. दुसरीकडे आता सायली आणि अर्जुनची होळी सुरू असते आणि त्यामध्ये ते एकमेकांसोबत खूप छान असे कलर वगैरे खेळत असतात आणि त्यांना बघून अश्विन आणि इकडे प्रियाला प्रचंड राग येत असतो, परंतु आता त्यांना तोडीस तोड द्यायला ते सुद्धा त्यांच्याबरोबर डान्स करू लागतात. इकडे आता त्यांच्यावर संशय येतो प्रतिमाला की हे दोघं का नाचत आहे. तेव्हा मात्र आता सुमन म्हणते हरकत नाही, डान्स केला म्हणून एवढं काय त्याच्यामध्ये, आणि असं म्हणून ते तिला शांत करतात. दुसरीकडे आता इकडे महिपत त्याच्या गुंडांना सांगतो की काही करून त्या मधुभाऊला रणदिवेंच्या गेस्ट हाऊसवरनं उचलायचं आहे. त्यानंतर आता इकडे सायली अर्जुनला रंग लावते आणि आता अर्जुनला म्हणतो की मी तुला रंग लावणार, पण ती म्हणते बायकोच्या मनातलं ओळखा आणि वेगळ्या पद्धतीने रंग लावायचा. तेव्हा मात्र त्याच्या लक्षात येतं आणि तो त्याच्या गालाचा कलर मात्र आता सायलीला लावतो. इकडे महिपत मात्र सुभेदारांच्या घराच्या बाहेर पाळत ठेवून असतो. तेवढ्यात आता इकडे प्रियाने भांग पिलेली असते आणि प्रिया मात्र आता सगळ्यांना सांगत सुटते की मुळशीला आहे मधुभाऊ रणदिवेंच्या हाऊसमध्ये आणि त्यामुळे आता लगेचच सायलीला सगळं लक्षात येतं आणि त्यामुळे ते दोघंही सावधान होतात आणि लगेचच ते मुळशीला निघतात. इकडे मात्र नागराज आता प्रियाचं तोंड दाबत तिला तिथनं बाहेर घेऊन जातो. दुसरीकडे साक्षीला फोनमध्ये बोलताना आता ऋषिकेश ऐकतो की साक्षी म्हणत असते त्या मधुभाऊला पकडा आणि संपवून टाका आणि इकडे मात्र ऋषिकेश हे सगळं ऐकतो. दुसरीकडे मात्र साक्षीने हे सगळं फोनवर बोलत असते तेव्हा आता एक कॉन्स्टेबल तिला पकडते आणि चल आतमध्ये, तुला कोणी फोन दिला असं म्हणून आरडाओरडा करू लागते. दुसरीकडे आता नागराज प्रियाला महिपतच्या गाडीमध्ये कोंबतो आणि हिने सगळा गोंधळ घातला आहे असं सांगू लागतो. इकडे महिपत तिला घेऊन तिथनं निघून जातो आणि तेवढ्यात मात्र तिथे प्रतिमा फोनवर बोलत असते आणि ती महिपतला बघते आणि ते बघून मात्र आता तिला प्रचंड धक्का बसतो. परंतु आता कोणाला काय सांगावं हे मात्र तिच्या लक्षात येत नाही, म्हणून तिला नेहमीसारखं पटकन बोलता येत नाही. तर कल्पना तिची अवस्था बघून बाहेर येते आणि ती तिला सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु कल्पनाच्या काहीच लक्षात येत नाही, म्हणून आता कल्पना मात्र तिला आत घेऊन जाते. दुसरीकडे आता तिथे गुंड दारूच्या नशेत असतात आणि त्या गोष्टीचा फायदा मात्र आता नाना घेतात आणि काचेच्या बॉटलची काच घेतात आणि ते मात्र स्वतःची सुटका करतात आणि तिथून मात्र पळून जातात. त्यानंतर बराच वेळानंतर आता त्यांच्या लक्षात येतं की नाना इथून पळालेले आहे. इकडे मात्र आता सौमित्र आणि अवंतिकांना चिंता असते की काय करायचं पुढे, दादाला कसं सोडवायचं आणि ओवी मात्र सौमित्रबरोबर गेम खेळण्यासाठी आलेली असते. इकडे नाना मात्र बाहेर पळत सुटता आणि तेव्हा मात्र जेव्हा सायली आणि अर्जुनची गाडी तिथे असते त्यांच्या डिक्कीमध्ये ते बसतात आणि तिथून फरार होतात. गुंड मात्र बघतात की नाना सायली अर्जुनच्या डिक्कीमध्ये लपलेले आहे आणि ते त्या गाडीचा पाठलाग करतात. दुसरीकडे जानकी मधुभाऊंना घेऊन होळीच्या ठिकाणी लपत असते, डोक्यावर पदर घेऊन त्यांच्या मागे ते गुंड आणि ऐश्वर्या असते. दुसरीकडे मात्र ते खूप वेळ प्रयत्न करतात, परंतु आता मधुभाऊंना तिथे पकडू शकत नाही. इकडे नानांच्या लक्षात येतं की काही झालं तरी माझ्या ऋषिकेशला कळालं पाहिजे की मी जिवंत आहे, नाहीतर त्याच्यावर खुनाचा आरोप कायम राहील. त्यामुळे गाडीमध्ये त्यांना एक खडू सापडतो आणि ते त्या डिक्कीवर लिहून ठेवतात, ऋषिकेश आणि जानकीसाठी निरोप की मी नाना रणदिवे आहे, मला मदत करा. आणि त्यामुळे ते तिथे एक निरोप लिहून ठेवतात. आणि इकडे मात्र आता किती प्रयत्न केल्यानंतर जानकीच्या हातातनं मात्र ते गुंड मधुभाऊंना घेऊन जातात आणि तेवढ्यात पाठीमागनं अर्जुनची गाडी येते आणि जानकीसुद्धा त्या गाडीत बसून त्या गाडीचा पाठलाग तिघेजण करू लागतात. त्यानंतर आता तिथे अर्जुन उतरतो आणि गुंडांबरोबर मारामारी करू लागतो. तेवढ्यात तिथे ऋषिकेश पण येतो आणि सगळेजण मारामारी करत असतात. तेवढ्यात गाडीतनं आता नाना पण उतरतात. नाना जोरात ऋषिकेशला आवाज देतात, परंतु धावत पळत ते गुंड येतात आणि पुन्हा नानांना पकडतात आणि आपल्या गाडीत टाकतात. आणि इकडे मात्र ऐश्वर्या हे सगळं बघत असते. बरं झालं या म्हाताऱ्याला पकडलं आणि ऋषिकेशला बघून तिला पुन्हा टेन्शन येतं की ऋषिकेश सुटला कसा काय, आणि ह्या भीतीमुळे आता तिला पुन्हा घाम फुटतो. दुसरीकडे मात्र आता लगेचच इकडे धावपळीमध्ये मधुभाऊंना घेऊन ते गाडीत बसत असतात. तेवढ्यात गुंड आता गोळी चालवतात आणि ती जानकीला लागते. त्यामुळे ऐश्वर्या घाबरते आणि सायली, ऋषिकेश आणि अर्जुन जोरातच जानकी म्हणून ओरडतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता पोलीस मात्र रणदिवेंच्या घरी आलेले असतात ऋषिकेशला शोधायला. तेव्हा आता सारंग म्हणतो तो इथं नाहीये. तर त्यानंतर मात्र आता पोलीस सांगतात की ते पळाले आहे पोलीस स्टेशनमधनं. त्यामुळे आता अवंतिका आणि सौमित्राला अजूनच टेन्शन येतं. दुसरीकडे ऐश्वर्या तिच्या बापाला सांगते की मधुभाऊ माझ्या हातातनं सुटले. त्यामुळे आता सयाजी तिला खूप ओरडतो, एक काम दिलं तुला तेही धड जमलं नाही. त्यानंतर ती घडलेला सगळा प्रकार सांगते आणि जानकीला गोळी लागली हेही ती सांगते. दुसरीकडे जानकीला घेऊन मात्र आता ऋषिकेश धावतच हॉस्पिटलच्या दिशेने निघालेला असतो. इकडे मात्र सायली आणि अर्जुन मधुभाऊंना घरी घेऊन येतात. तेव्हा मात्र त्यांना इथे राहण्याची परवानगी मिळावी असं सायली सांगत असते. तेव्हा मात्र आता पूर्ण आजी म्हणते की कोणाला विचारून तू हे ठरवलं? तर तेव्हा मात्र आता सायली विनंती करते, मला माहीत आहे हे घर सगळ्यांचं आहे म्हणून हा निर्णय सगळ्यांनी घ्यावा, पण आज परिस्थिती अशी आली आहे त्यामुळे तुम्हाला मी विनंती करते की थोडा दिवस माझ्या मधुभाऊंना इथे राहू द्या. परंतु आता इकडे पूर्ण आजी या गोष्टीला तयार नसते आणि तिला प्रचंड राग येत असतो. त्यानंतर मात्र आता लगेचच प्रताप म्हणतो, हे बघ अर्जुन, मला माहिती आहे की लगेचच तू आता सांगशील की वकील म्हणून कसा काय तुझा या घरावर अधिकार वगैरे आहे, पण ते तू आम्हाला काही सांगत बसू नको, कारण आम्हाला काही आता ऐकायचंच नाहीये. आणि त्यानंतर मात्र आता पुढे लगेचच अर्जुन काही बोलणार, परंतु लगेच सायली पुन्हा त्यांना विनंती करू लागते की बाबा प्लीज, आज अशी अवस्था आहे म्हणून मी तुमच्या पुढे हात जोडून विनंती करते आहे. आणि इकडे मात्र पूर्ण आजीला त्यांचं वागणंही पटलेलं नसतं, परंतु आता सायलीच्या विनंतीचा मान ठेवून ते मधुभाऊंना घरामध्ये राहण्याची परवानगी देतील का हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायचं आहे. आणि आता नानांना चालता बोलता येत आहे, परंतु नाना पुन्हा एकदा त्या गुंडांच्या तावडीमध्ये अडकलेले आहे. पण त्यांनी मात्र गाडीच्या डिक्कीमध्ये ऋषिकेश जानकीसाठी मेसेज लिहून ठेवलेला आहे. त्या मेसेजपर्यंत ऋषिकेश जानकी पोहोचतील का हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. आणि जेव्हा नाना आता जानकी ऋषिकेशला सापडतील तेव्हा मात्र आता ऐश्वर्याचं सगळं सत्य नाना लवकरच आपल्याला सांगताना दिसणार आहे. आणि आता ऐश्वर्याचा खेळ मात्र पूर्णपणे संपणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.